islampurची राजनीती जवळपास पाच ते सहा टर्मचे एम एल ए, माजी अर्थमंत्री, माजी जलसिंचन मंत्री, जलसंपदा मंत्री आपण ज्यांना म्हणतो, आणि करेक्ट कार्यक्रम या शब्दाचे प्रणेते jayant patil यांच्यावर आज काय परिस्थिती आली राव. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत jayant patil यांच्याबद्दल. आता jayant patil जर तुम्ही म्हटलं तर तुम्हाला आठवते सांगली जिल्ह्यातली राजधानी, सांगली जिल्ह्यातलं राजकारण किंवा islampurचे गेल्या पाच किंवा सहा टर्मचे विधायक jayant patil, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil. अजित दादा जेव्हा पहाटच्या शपथविधीला गेले तेव्हा उपमुख्यमंत्री पदाची वाट पाहणारे jayant patil. सरकार जेव्हा महाविकास आघाडीचं गेलं तेव्हा विरोधी पक्षनेते पदी त्यांची निवड होईल याची वाट पाहणारे jayant patil. एकेकाळी बीजेपी जातील, आज जातील, उद्या जातील याच्या चर्चा घडवून आणणारे jayant patil. Sharad Pawar साहेब सुद्धा म्हणतात की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री jayant patil होऊ शकतात. संजय राऊत सुद्धा म्हणतात गाडी एवढी चांगली चालवतात तर राज्य किती चांगलं चालवते jayant patil. आज त्याच जयंत पाटलांचा करेक्ट कार्यक्रम कसा झालाय याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. मित्रांनो, त्याच्याकडे वळण्याआधी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्यामध्ये झालेल्या बदलांबद्दल बोलावं लागेल. रोहित पाटील आणि rohit pawar यांचा राजकीय राजकारणामध्ये सक्रिय सहभाग होणे. सध्या रोहित पाटील हे सुद्धा आमदार आहेत, आर आर पाटील यांचे चिरंजीव, आणि rohit pawar जे नेक्स्ट अजितदादा पवार स्वतःला प्रोटेक्ट करतात, प्रोजेक्ट करतात. आता रोहित पवारांबद्दल जर बोलायचं ठरवलं तर rohit pawar आणि jayant patil यांच्यामधल्या कुरघोडी ह्या काही लोकांपासून गायब लोकांपासून लपलेल्या नाहीत. jayant patil आणि rohit pawar हे एकमेकावर कसा कस लावून बसलेले असतात, कसा धाक लावून बसलेले असतात हे आपण सगळ्यांनी बघितलं. प्रत्येक क्षण जेव्हा जेव्हा चान्स मिळतो तेव्हा तेव्हा rohit pawar हे जयंत पाटलावर कुरघोडी करताना दिसतात किंवा कधी कधी jayant patil हे त्यांच्या शब्दांमध्ये ज्यांचे जे स्क्रिप्टिक बोलणं जे असतं ज्याला टोमणे मारणं असं म्हणतो आपण, टोमणे सम्राट उद्धव ठाकरे आहेत, पण नेक्स्ट सेकंड टोमणे सम्राट ज्यांना आपण jayant patil यांच्याकडे बघितलं जातं ते रोहित रोहित पवारवरती कुरघोडी करताना दिसतात. आता प्रश्न आहे मित्रांनो, राजकारणामध्ये कुणाचं वर्चस्व किती? तुम्हाला माहिती असेल दोन हजार एकोणीस मध्ये कर्जत जामखेड इथून rohit pawar हे निवडून आले आणि आमदार बनले. पण राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर शरद पवार साहेबांना माहिती होतं की अजित दादा आता डोई चढवतोय, अजित दादा आता आपल्या हाताच्या बाहेर जातोय, तर अजित दादा पवार यांना काउंटर करण्यासाठी rohit pawar यांना शरद पवार साहेबांनीच प्रमोट केलं आणि सुप्रियाताई सुळे गँग, अजितदादा पवार गँग अशा प्रकारचे दोन गट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पार्टीमध्ये तयार झाले होते. त्याचा परिणाम असा निघाला की दोन हजार बावीस मध्ये अजितदादा पवार चाळीस आमदार घेऊन म्हणजे जवळपास सगळा पक्ष घेऊन BJP सोबत गेले म्हणजेच एनडीए सोबत गेले. आता शरद पवारांशी तेव्हा पण पक्षनिष्ठ असलेले व्यक्ती, शरद पवारांशी टिकून राहिलेले, खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षणी लढणारे jayant patil हे महाराष्ट्र यात्रेवर निघले. जिथे जिथे शरद पवार जाणार आहेत तिथे तिथे कार्यक्रम करून, तिथे तिथे पक्षाची व्यवस्थित अंमलबजावणी करून, संघटनेचं संघटनेचं बांधकाम करून शरद पवारांसाठी एक पुरस्कृत वातावरण होईल अशा प्रकारची तयारी जयंत पाटलांनी केली. जयंत पाटलांनी त्यांचा पक्षावरती असलेला ताबा, लोकांशी असलेला कार्यसंपर्क हा नेहमी लोकांशी चालू ठेवला. पण rohit pawar हे फक्त सोशल मीडियावरतीच ऍक्टिव्ह दिसतात हे आपल्याला माहिती आहे आणि त्यांच्या त्या ट्रोल्स टीम वगैरे हे सध्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, प्रश्न हा आहे की jayant patil हे आज BJP मध्ये जातील की उद्या, याच्यावरती चर्चा खूप दिवसापासून चालू आहे. दोन हजार चोवीस चा निकाल लागला तर दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये काय झालं तर शरदचंद्र पवार गट यांचा सुपडा साफ झाला. आता jayant patil ऍज अ प्रदेशाध्यक्ष यांचा राजीनामा मागितला जातोय. म्हणजे जे सेकंड लेवल थर्ड लेवलचे कार्यकर्ते आहेत, थर्ड लाईन पार्टनरशिप ज्यांना आपण लाईन ऑफ लिडरशिप म्हणतो, second line of leadership, third line of leadership, हे सुद्धा जयंत पाटलांचा राजीनामा मागतायत. यावरून लक्षात येतं की jayant patil यांच्याबद्दल पक्षामध्ये काहीतरी अंतर्गत वातावरण किंवा द्रोह चालू आहे आणि शरद पवार त्या गोष्टीवरती चूप राहणं, सुप्रियाताई या गोष्टीवरती चूप राहणं हा एक सांकेतिक अर्थ याच्यातून काढला जातो की आता अजितदादा सॉरी शरद jayant patil यांच्यावरचा विश्वास जो आहे पवार साहेबांचा किंवा सुप्रियाताईचा तो कुठे डगमगवलेला आहे. आता अजित आता jayant patil काय करतील? दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये फक्त आणि फक्त अकरा हजार मतांनी निवडून आलेले jayant patil पराभव होता होता वाचलं. साखर कारखान्याचं राजकारण, सहकार क्षेत्रामध्ये राजकारण, कॉलेजेस, सहकार क्षेत्र, साखर कारखाने याच्यातून त्यांची पॉलिटिक्स आपल्याला माहिती आहे की याच्यावर याच्यावरून त्यांचं त्या विधानसभेमध्ये त्यांचं वर्चस्व आहे. पण ज्या प्रकारे बीजेपीच्या अंडरमध्ये सहकारचं क्षेत्र अमित शहांनी घेतलं आणि मुख्यमंत्री फडणवीस पुन्हा बनले, तेव्हा याला धारा किंवा याला बाजूला कसं सावरायचं हे फडणवीस आणि बीजेपीला यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. आता प्रश्न एकच उरतो की लोकसभेमधलं यश जर शरदचंद्र पवार साहेबांचं असेल तेव्हा सुद्धा प्रदेशाध्यक्ष हे jayant patil होते. दहा पैकी आठ सीट्स निवडून आल्या म्हणजे ऐंशी टक्के स्ट्राईक रेट हा जयंत पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने घेतला. त्याचं श्रेय शरद पवारांना गेलं. पण विधानसभेमध्ये झालेला दारुण पराभव, फक्त आणि फक्त आठ सीट्स निवडून आल्या, त्याचं श्रेय हे सामूहिक का होऊ शकत नाही हा जयंत पाटलांचा प्रश्न आहे. जयंत पाटलांचा जेव्हा राजीनामा मागण्यात आला तेव्हा जयंत पाटलांनी कार्यकर्त्यांना एकच गोष्ट सांगितली की कोणत्या बूथवर किती मतदान झाले हे सांगा, मी राजीनामा देतो. बीजेपीनी अतिशय प्लॅनिंगनी आणि संकोचाचं वातावरण जयंत पाटलाच्या अवतीभोवती राहावं याच्यासाठी सगळ्या मंत्रिमंडळातल्या सीट्स भरल्या, फक्त एक मंत्री खातं कुणाला दिलं नाही. ते मंत्री खातं जयंत पाटलांसाठी आहेत का? याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.